नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अदिती ठाकरे न्यूजमधून एक नवीन अपडेट येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरण एक महत्त्वाचा उपक्रम आहे. मित्रांनो, फेब्रुवारीचा जो हप्ता आहे 2025 हप्त्याबाबत अधिकृत तारीख झालेली नाही. मित्रांनो, मागं त्यांनी 15 फेब्रुवारी तारीख दिली होती, मात्र ती आत्तापर्यंत त्या तारखेपर्यंत काही जणांचे पैसे आले नाहीत आणि काही जणांचे पण जमा झालेले आहेत. म्हणजे या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये नियमितता आणि पारदर्शकता राखण्यासाठी सरकारने प्रत्येक महिन्याच्या मध्यावधीमध्ये निधी वितरणाची प्रक्रिया अवलंबली आहे. मित्रांनो, जानेवारी 2025मध्ये मॅक्झिमम लोकांना हप्ता मिळाला. आता सर्वजण वाट बघत आहेत की फेब्रुवारी 2025चा हप्ता कधी मिळेल. काही जणांना, काही महिलांना 25 फेब्रुवारी म्हणजे 25 फेब्रुवारीची ते तारीख दिली आहे. मित्रांनो, म्हणजे ज्यांचे आत्तापर्यंत कुठलेच हप्ते नाही आले, ज्यांना म्हणजे फेब्रुवारी हप्ता आतापर्यंत मिळाला नाही, त्यांच्यासाठी 25 फेब्रुवारी तारीख देण्यात आलेली आहे. म्हणजे 25 फेब्रुवारीपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होऊ शकते. मात्र ही तारीख आपण इथे फिक्स करू शकत नाही. लाभार्थ्यांच्या त्यांच्या बँक खात्यावर लक्ष ठेवायचे आहे, म्हणजे त्यांना बॅलन्स चेक करत राहायचं आहे की 25 फेब्रुवारीपर्यंत त्यांच्या खात्यात ते फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे हे इथे जमा होणार आहे. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी या योजनेअंतर्गत मासिक सन्मान निधी 1500हून 2100 रुपये केले होते. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे मित्रांनो. आता तुम्हाला जे पैसे आहे तुम्हाला वाट बघायची आणखी 5 दिवस. आजची 20 फेब्रुवारी तारीख आहे आणि इथून तुम्हाला पुढे 5 दिवस वाट बघायची आहे. आणि तुमचा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे जर या 5 दिवसात आला तर खूप अभिनंदन की 5 दिवसात इथून 25 फेब्रुवारी त्यांची तारीख सांगितली होती की इथून 25 फेब्रुवारीपर्यंत किती बोलताय ते 25 फेब्रुवारीपर्यंत इथे तुम्हाला मिळणार आहे. पण ज्यांना 25 फेब्रुवारीपर्यंत कुठलाच हप्ता नाही आला त्यांनी काय करायचं, त्यांनी बघा त्यांनी मग वाट बघायची नाही आहे, त्यांनी अपेक्षाच सोडायची आहे. कारण ज्यांना जानेवारीत हप्ता मिळाला त्यांना फेब्रुवारीत हा हप्ता मिळणारच आहे आणि ज्यांना आत्तापर्यंत काहीच मिळालं नाही त्यांचं सरळ सरळ इथून नाव कटलेलं आहे. त्यांनी इथून अपेक्षा सोडायची आहे की त्यांना हप्ता मिळेल म्हणून. म्हणजे ज्यांना जानेवारीत पैसे आले होते त्यांना फेब्रुवारीत आत्तापर्यंत मिळाले असतील, पण ज्यांना फेब्रुवारीचा हप्ता आला नाही पण जानेवारीचा आला आहे त्यांनी 25 तारखेपर्यंत वाट बघा. थेट तुमच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. ही तारीख लक्षात ठेवा, 25 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तर अशा प्रकारे व्हिडिओ आहे. आवडला असेल तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.